साडेचारशे पाचशे एवढेच अजूनपर्यंत. आता जवळजवळ म्हणजे किती चार हजार सबस्क्रायबर झाले आहेत, पण स ही व्ह्यूज ना शॉर्ट व्हिडिओला चारशेपर्यंतच येते. तर काय चुकलं आहे, काय नाही चुकलं आहे ते मला काहीच कळत नाही. जवळजवळ तीन तीन महिने होऊन गेले आहेत. मी वाट बघते, आज व्हिडिओ व्हायरल होतील, उद्या वाडे व्हायरल होतील. तर मी हेच वाट बघत बसले की आज नाही उद्या तरी होतील. आणि खूप असं माझ्या लाईफमध्ये प्रॉब्लेम चालला आहे. प्रॉब्लेम म्हणजे दोन मला मुली आहेत, एक चार चार वर्ष कंप्लीट आहेत, पाचवा लागला आहे एकीला आणि एक एक वर्षाचे हे. आणि घर सांभाळणं, मुलांना सांभाळणं, त्यातच हे चॅनल बघणं, शॉर्ट व्हिडिओ बनवणं, लाईव्ह घेणं, तर हे पॉसिबल नसते. तरीसुद्धा मी ते पॉसिबल करते आणि व्हिडिओ बनवते. आणि जर तेच व्हिडिओला जर व्ह्यूज नाही येत असेल तर तुम्हीच मंडळी विचार करा किती मन दुखत असेल. आणि त्याच्या अगोदर थोडंसं मी मागं जाईन, तर त्याच्या अगोदर मी चॅनल ओपन करायचे अगोदर मी खूप दोन वर्ष दोन दोन वर्ष दोन तीन वर्ष अगोदरपासून यांच्या मागं लागलेली होती की एवढे म्हणजे लेडीज घरात बसून काहीतरी करतात, तर मला पण मला चॅनल खोलून द्या, मला पण काहीतरी करायचे आहे लाईफमध्ये. तर <clears throat> हे ना मला दोन तीन वर्षापासून म्हणजे तुला काही जमणार नाही, तू नको करूस हे वगैरे असं काय बोलायचे, तर मी इग्नोर करायची, जाऊ द्या म्हटलं. आणि आता मग एक माझी मैत्रीण पुण्यातले हे, त्यांनी चॅनल ओपन केला होता, तर त्यांनी मला सांगितलं की म सांगितलं नाही म्हणजे तिचे मी असेच व्हिडिओ बघितले आणि त्याच्यानंतर मग मी यांना बोलली की मला पण चॅनल ओपन करून दे. तर त्यांनी मग तेव्हा मग त्यांनी त्यांच्या माझ्या मैत्रिणीचं बघून मग मला पण चॅनल ओपन करून दिलं. तर पहिली गोष्ट तर तर ते माहिती का कसं म्हणजे आता त्यांनी सपोर्ट केला आणि आता जर मला म्हणजे एक नाही का स्वप्न असते, माझी पण खूप इच्छा आहे की मला पुढं जावं, माझ्या माझ्यासाठी नाही तर माझ्या मुलींसाठी काहीतरी मी लाईफमध्ये करावं. माझे मिस्टर बारा तास ड्युटी करत आहेत आणि म्हणजे नाही का किती वर्ष आता दोन मुली आहेत, किती वर्ष बारा तास ड्युटी करतील, त्यांना पण थोडीशी मदत करावी असं मला वाटते. आणि मुली लहान आहेत त्याच्यामुळं काही मी बाहेर जॉब करू नाही शकत आणि दुसरं कोण सांभाळायला पण नाही आहेत. सासू सासरे आहेत पण ते गावाला असतात. तर त्याच्यामुळं म्हटलं काहीतरी घरात बसून काहीतरी करावं म्हणून मी यूट्यूब चॅनलवर आले. तर म्हणून मी यूट्यूब चॅनल यांना म्हणजे ओपन करून मागितला. आणि म्हणजे स्टार्टिंगला तर मला व्ह्यूज आले ते तर मी मघाशीच बोलले.
पण आता असं काय झालं, माझ्याकडून काय चुकते का, म्हणजे कुठं काय मी टायटल टाकायला चुकते की काय चुकते, सगळं मी सगळं सगळं प्रयत्न करून दमले आहे. आणि आता तर एक एकदा असं वाटते ना की मी जी स्वप्न बघितली होती ती स्वप्न माझी कधीच पूर्ण नाही होणार. आणि मुलींचा पण विचार करते का आज जर मी काहीतरी केलं तर उद्या माझ्या मुलींचं काहीतरी होईल, पण ती स्वप्न शायद माझी पुरी नाही होणार आहे, अधुरीच राहणार आहे. तर कशामुळं काय चुकते काय नाही ते मला काहीच कळत नाही. म्हणजे मी काय करू जेणेकरून माझे व्हिडिओ व्हायरल होतील. मी प्रत्येक यात म्हणजे सगळ्यांची माहिती घेऊन माझे जेवढे जेवढे ओळखीच्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांच्याकडून पण सल्ला मागून त्यांनी जसं त्या बोलतात तसं करते, तरीसुद्धा माझ्या व्हिडिओवर व्ह्यूज नाही. आणि चांगलं असं नाही की स्टार्टिंगला जर मी चांगली ॲक्टिंग म्हणजे केली, थोडेफार ॲक्टिंग जमत असेल तरच माझे पुढे व्हिडिओ गेले आहेत. आणि स्टार्टिंगला म्हणजे एवढं सपोर्ट भेटला तर नंतर तर आपण चांगलं शिकतो ना. स्टार्टिंगला उलट आपल्याला काय जमत नाही, नंतर तर आपल्याला चांगलं जमते. तर मला तसंच वाटते की मी आता पहिलेपेक्षा आता चांगली बहुतेक ॲक्टिंग करत असेल, किंवा जर नसेल तेवढी ॲक्टिंग जमत तर तसं मला यूट्यूबवाल्यांकडून पण विनंती आहे की तुम्हीसुद्धा मला सांगा कसं काय, म्हणजे जर तुमच्या यात असेल तर प्लीज मला तसं काय सांगा, माझ्याकडून काय चुकत असेल तर, काय किंवा माझी ॲक्टिंग तुम्हाला आवडत नसेल तर ते पण तसं मला सांगा. प्लीज प्लीज जेवढे माझे आता चार हजार सबस्क्रायबर आहेत तर तेवढ्याने प्लीज जवळजवळ चार हजारातले तीन हजार लोकांनी नाही बघितले असते तर हजार लोकां हजार लोकं तर बघतच असेल ना, तर तेवढे हजार पण सबस्क्राईब म्हणजे व्ह्यूज येत नाही आहे माझ्या व्हिडिओला. तर प्लीज असं काही हे करू नका, मला विनंती आहे, सगळ्यांकडून विनंती आहे की प्लीज जास्तीत जास्त माझे व्हिडिओ बघा आणि यूट्यूबवाल्यांकडून पण प्लीज तुम्हीसुद्धा माझे व्हिडिओ व्हायरल करा, एवढेच विनंती आहे. जर माझं कुठं काही चुकत असेल तर तुम्ही तसं मला सांगा, म्हणजे मी नक्की प्रयत्न करेन अजून बेस्ट म्हणजे द्यायचं प्रयत्न करेन मी व्हिडिओमध्ये. आणि दुसरं काय मला तेवढंच मला रिक्वेस्ट आहे की प्लीज माझी जी स्वप्न मी बघितली आहे ती म्हणजे माझे माझ्यासाठी नाही तर मला माझ्या मुलींसाठी करायचे आहे करिअर काहीतरी, म्हणजे त्यांचे आयुष्य चांगलं निघावं म्हणून काहीतरी करायचं आहे. आणि एक बाईला घर सांभाळणं, घर पोरं सांभाळणं आणि चॅनल म्हणजे तुम्हाला तर जे जे यूट्यूबवर आहेत त्यांना माहितीच आहे किती व्हिडिओ बनवा किती टाईम लागते आणि परफेक्ट जर ते व्हिडिओ नाही आले तर किती आपण डबल डिलीट करून परत परत ते व्हिडिओ बनवतो, पण ते बनवतोच आणि ॲक्टिंग म्हणजे जमेल तसे करतोच. तर तुम्हाला तर माहितीच आहे. तर मला पण तेवढा टाईम लागते आणि घर सांभाळणं, पोरं सांभाळणं म्हणजे खायची गोष्ट नाही. तरी पण मी माझ्या काहीतरी जिद्द आहे की काहीतरी लाईफमध्ये करून दाखवायचं म्हणून मी आले हे बघा.
यूट्यूबवर. तर प्लीज असं नका करू. माझे व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही बघा आणि आवडले आवडलेच म्हणजे मला कमेंटमध्ये सांगा. काय चुकत असेल माझ्याकडून तर मला कमेंटमध्ये तसं सांगा. यूट्यूबवाल्यांनी तुमच्याकडे पण रिक्वेस्ट आहे मला, तुम्ही पण माझे हा जर व्हिडिओ बघत असेल तर प्लीज मला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि काय चुकत असेल तर नक्की सांगा मला. आणि दुसरे पहिले आणि त्याच्यानंतर म्हणजे प नंतर कसं व्ह्यूज नाही येत होते म्हणून मी लाईव्ह यायला लागले, लाईव्ह घ्यायला लागले. तर लाईव्हमुळं म्हणजे लाईव्हला पण चांगले लोक जुळत होते, पण आता ते पण माझ्या लाईव्हचं पण गेलं आहे. म्हणजे चार पाच दिवस झाले मी नवीन घरी आल्यापासून, म्हणजे तीन तीन दिवस मी लाईव्ह घेतली नाही होती. तर पाऊस येणार आहे त्याच्यामुळं अंधार अंधार झाला होता म्हणून लाईट चालू केले. तर तीन दिवस मी लाईव्ह नाही घेतली होती. त्याच्यानंतर मग आता लाईव्हला पण माणसं जुळत नाही, नवीन काय नाही आणि सबस्क्रायबर पण वाढत नाहीत, व्हिडिओज व्हायरल होत नाही तर सबस्क्रायबर पण वाढत नाही आणि लाईव्हलासुद्धा लोक जुळत नाही. तर तुम्हीच सांगा यूट्यूब फॅमिली, मी काय करू जेणेकरून मला पुढचे म्हणजे रस्ता मला काहीच दिसत नाही की कसं सगळे प्रयत्न करून दमले आहे. आणि आता तर कधी कधी वाटते की चॅनलच बंद करावं आणि गप्प बसा. पण जर मी चॅनल बंद केला ना तर खरंच मी डिप्रेशनमध्ये जाईन, कारण हे चॅ यूट्यूब चॅनलवर येऊन ना मी खूप स्वप्न बघितले आहेत, खूप जास्त म्हणजे मुलींसाठी बघितले, स्वतःसाठी काहीतरी लाईफमध्ये करायचं स्वप्ने बघितले आहेत. आणि खूप छोटे फॅमिलीमधून आलेले आहे मी. तर खूप गरीब घरातनं मी आलेले आहे बघा. म्हणजे माझं गाव आहे, माहेरचं गाव आहे पालघर जिल्हा आहे, डहाणू छोटंसं म्हणजे हे आहे गाव, तर तिकडून आहे. आणि माझी कास्ट आहे आदिवासी आणि मिस्टर माझे आहेत मराठ्यातले, तर मी रत्नागिरीची आहे. तर मी रत्ना रत्नागिरीमध्ये माझं सासर आहे आणि तिकडची आहे. तर माझी म्हणजे खूप मी गरीब फॅमिलीमधून आहेत आणि मला त्यांच्यासाठी पण काहीतरी करायचं आहे. तर प्लीज जास्तीत जास्त माझे व्हिडिओ बघा. शॉर्ट व्हिडिओला म्हणजे जवळजवळ चार हजार आहेत, तर तुम्हीच विचार करा किती व्ह्यूज यायला पाहिजे. आणि काय चुकत असेल तर तुम्ही सांगा मला तसं, म्हणजे तुम्ही सांगितलं तर मला समजेल, पण असं करू नका जेणेकरून मी मला मजबूर व्हायला लागेल, मी व्हिडिओत नाही टाकेन, म्हणजे चॅनलच बंद करायच्या टाईम येईल, असं काही करू नका. आता तर घरच्यांचं पण मला बोलणं झालं आहे, म्हणजे घरचे पण की जाऊ दे आता तुला तुझे बसचं नाही आहे, म्हणजे तू सोडून दे, घरात काय आहे ते खाऊन पिऊन सुखात राहा, मुलींकडे लक्ष दे. पण तरीसुद्धा त्यांचं पण मी ऐकत नाही. तर प्लीज जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि प्लीज प्लीज रिक्वेस्ट आहे सगळ्यांना, माझे व्हिडिओ सगळ्यांनी बघा, सपोर्ट करा मला.
आणि जर हे व्हिडिओ माझा आवडला वा आवडला म्हणजे हा व्हिडिओ सगळ्यांनी माझा बघा आणि तुम्हाला खरं काय सगळं कळेल. जर ये व्हिडिओला चांगली व्ह्यूज आली ना तर पुढचा मी व्हिडिओ नक्की बनवेन माझ्या आवाजात आवाजाने. तर हा तुम्हाला व्हिडिओ आवडेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. आणि यूट्यूब फॅमिली, तुम्ही तुमच्या साथची खूप गरज आहे मला खरंच. जेवढे पहिले माझ्या लाईव्हला येत होती तेवढ्याने परत माझ्या लाईव्हला या, व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ बघून शेअर करा. आणि तुमचे एक सपोर्टच्यामुळं मी माझं म्हणजे लाईफमध्ये चांगलं होत असेल तर प्लीज तेवढी मला मदत करा, तुमची मदतची खूप गरज आहे. तर चला आता हा व्हिडिओ इथंच एंड करते. Bye bye, thank you. आणि नक्की व्हिडिओ बघा माझा. आणि यूट्यूब फॅमिली सगळ्यांनी सपोर्ट करायला विसरू नका. Bye bye.